दर्शक हो नमस्कार. डॉक्टर्स टॉकमध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या या प्लॅटफॉर्मवरती शहरातील वेगवेगळ्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मुलाखती आपण यासाठी आयोजित करत असतो की आपल्याला खूप सारे रोग, त्यांचे उपचार आहेत का, त्यांच्या ट्रीटमेंट कशा असतात किंवा त्यांना लक्षणं त्यांची काय आहेत, त्यांना रोग म्हणायचं का, या सर्व गोष्टींची घरबसल्या एक थोडक्यात मार्गदर्शन मिळावं. सर्वात महत्त्वाचं, आजकाल आपण खूप ऐकतो की डॉल्बी सिस्टीमचा असेल, फटाक्यांचा असेल किंवा गाड्यांच्या आवाजांचा परिणाम, ध्वनी प्रदूषणाचा परिणाम आपल्यावरती होत असतो असं आपण ऐकतो, परंतु ते खरंच आपल्यावरती होतो का, त्याच्या कुठल्या कुठल्या अवयव अवयवांवरती आपल्या त्याचा परिणाम होतो, मानसिक आरोग्यावरती परिणाम होतो का, तर या सर्व गोष्टींची आजच्या या पॉडकास्टमध्ये आपण चर्चा करणार आहोत. त्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेला आहेत कोल्हापुरातील प्रसिद्ध स्पीच थेरपिस्ट, यांना वाणी उपचार तज्ज्ञ सुद्धा म्हणतात, संवाद स्पीच अँड हिअरिंग क्लिनिक आणि रिसर्च फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर शिल्पा हुजूरबाजार मॅडम. मॅडम, तुमचं पहिल्यांदा स्वागत, नमस्कार. मॅडमांच्याबद्दल मी थोडक्यात सांगेन, मॅडमांना खूप सारे पुरस्कार मिळालेलेच आहेत. आम्ही एक लिस्ट काढली होती, परंतु सगळ्या पुरस्कारांचा उल्लेख तिथं करायला नको. ऑटिझम, ज्याला आपण स्वमग्नता म्हणतो, डाऊन सिंड्रोम, सेरेब्रल पाल्स पाल्सी ज्याला मेंदूचा पक्षघात असंही म्हणतात, आणि इतर बौद्धिक विकासात्मक जे अकार्यक्षमता असतात त्याच्यावरती मॅडमांचं फार मोठं काम आहे. सामाजिक कामसुद्धा फार मोठं आहे. या गोष्टींच्यावरती पहिल्या एपिसोडमध्ये आपली एक चर्चा झालेलीच आहे, मॅडमांचं जे काम आहे. परंतु आजच्या भागामध्ये आपण ध्वनी प्रदूषणावरच्या सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे गाड्यांच्यामुळं, हॉर्नमुळं असेल किंवा सायलन्सरमुळं असेल, आपण हे फार थोडक्यात किंवा फार सहजतेने घेतो आणि दुर्लक्षित करतो, परंतु खरंच आपल्या लहान मुलांच्यावरती असतील, आपल्या प्रौढ लोकांच्यावरती, वयस्कर लोकांच्यावरती असेल, याचे परिणाम होतात आणि ते नकळतपणे नंतर काही आजारांमध्ये परिवर्तित होतात. तर त्याच्या आधी आपण कशावरती लक्ष द्यायला पाहिजे या सर्व गोष्टींची आपण थोडक्यात चर्चा आजच्या या पॉडकास्टमध्ये करणार आहोत. मॅडम, खरंच स्वागत, कारण या गोष्टीकडे जसं आपण वेगवेगळे आजार झाल्यानंतर क्लिअरली त्यांचे लक्षण दिसतात, म्हणजे ताप आला किंवा डोकं दुखलं किंवा अजून काही असेल तर क्लिअरली दिसतात, त्याच्या टेस्ट करतो आणि मग ट्रीटमेंट सुरू करतो. परंतु हे जे आहे याचा थेट परिणाम आपल्या मानसिक आरोग्यापासून पूर्ण शरीरावरती होत असतो. सहसा लोक याकडे लक्ष यासाठी देत नाहीत कारण ते एक प्रकारचा मनोरंजनाचा भाग झाला असंच म्हणून आपण दुर्लक्षित करतो, परंतु खरंच आपलं फार मोठं काम आहे त्याच्यामध्ये आणि आपण मोठमोठ्या मेट्रो सिटीजमध्ये मॅडमने त्याच्यावरती काही प्रयोग पण केले आहेत. तर त्यापासूनच आपण सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न तोच असेल की आता वाहतूक आणि शहरातील ध्वनी प्रदूषण हा एक थोडक्यात आपला मुद्दा आजचा असणार आहे, परंतु शहरातील वाहतुकीमुळे ध्वनी प्रदूषण खरंच होतं का आणि ते किती प्रमाणात होतं?
अ, पहिलं प्रथम आपण ध्वनी प्रदूषण म्हणजे काय बघूया की अ, आता आपण बोलायला लागलो तर हे प्रदूषण आहे का?
हा हो. हम्म.
तर नाही. साधारण सत्तर डेसिबलपर्यंत आपल्या हालचालींचे किंवा बोलण्याचे, वावरण्याचे आवाज हे होत असतात. पण जेव्हा ऐंशी डेसिबलच्या पुढे सातत्याने आवाज येतो तेव्हा त्याला प्रदूषणाचं स्वरूप यायला लागतं.
हम्म. हम्म.
आणि मला आवडणारं म्युझिक नव्वद डेसिबलचं मला प्रदूषण वाटत नाही. मला माझ्या गाडीचा म्युझिकल हॉर्न हा मला प्रदूषण वाटत नाही, तो तुमच्यासाठी प्रदूषण असतं.
हो. हम्म.
त्यामुळे नॉईज पोल्युशन हे खूप व्यक्तिसापेक्ष आहे.
त्या त्यामुळे त्याच्यावर लवकर काम होत नाही.
हं.
पण सगळ्यात सोपा आणि लगेच वातावरण स्वच्छ करणारं जर कोणतं पोल्युशन आपण लवकर ट्रीट करू शकू किंवा ज्याच्यावर आपण पावलं उचलू शकू, हे ध्वनी प्रदूषण आहे.
बरोबर.
आत्ता मी एक सेकंद पॉज घेतला, आवाज निघून गेला,
हां, शांत झाला.
शांत झालं, प्रदूषण निघून गेलं. हेच वायू, जल किंवा माती प्रदूषणात शक्य नाही आहे, कारण बरंच परमनंट डॅमेज त्याच्यामध्ये होतं, कायमस्वरूपी बदल होतात आणि ते शुद्ध करायला कठीण आहे. पण ध्वनी प्रदूषण आपण सगळ्यांनी जर ठरवलं लगेच करू शकतो.
तात्काळ करू शकतो. ओके.
आणि आता आपण येऊया वाहतुकीच्या प्रदूषणाकडे.
हो.
वाहतुकीमध्ये आपण अगदी रस्त्यावरचा ट्रॅफिक, जल जी वाहतूक आहे ती पण आपण विचारात घ्यायला पाहिजे आणि वायू वाहतूक, विमान आणि हे पण विचारात घ्यायला पाहिजे.
हं.
कारण अगदी बेसिक आवाज जर आपण हॉर्नचा बघितला तर तो ऐंशी पंच्याऐंशी डेसिबलच्या पुढे असतो.
हं.
हॉर्नचं मुख्य मोठा असण्याचं काय पर्पज आहे, तर ज्या वेगात गाडी येते, जर हळू वाजवला तर तो आवाज त्या माणसापर्यंत जे काही अंतर असेल पुढच्या वाहनाचं तिथपर्यंत पोहोचेपर्यंत तो विरून जातो.
हं. पोहोचत नाही.
आवाज लहरी आहेत, तो जसा जसा लांब जाईल तसा तो विरत जातो, म्हणून हॉर्न्स मोठे असतात.
हं. हो. हं.
हां, की त्या समोरच्याला अलर्ट झाला पाहिजे, तो दचकला पाहिजे आणि पटकन बाजूला झाला पाहिजे. तर सगळ्यात म्हणजे हॉर्नचं काम फार महत्त्वाचं आहे, ॲक्सिडेंट्स थांबवणं.
हं.
पण त्याचा अतिरेक जेव्हा होतो तेव्हा ते प्रदूषणाकडे येतं. वाहतुकीमध्ये जेव्हा आपण सतत रस्त्यावर बघतो आपण जाताना की प्रत्येकजण हॉर्न वाजवत असतो, तेव्हा त्याचा क्युम्युलेटिव्ह इफेक्ट प्रदूषणाकडे होतो.
हं.
साधारण ऐंशी पंच्याऐंशी, कोणाचा नव्वद.
हां.
अजूनही न्यूमॅटिक हॉर्न्स जे असे भोंगा वाजवल्यासारखे पूर्वी रिक्षांना होते ते अजूनही आहेत.
हं.
त्याच्यावर खरं बंदी आहे, कारण तो अतिशय तीव्रतेने, अतिशय उच्च तारकतेचा आहे आणि त्याने कानाचे पडदे फाटू शकतात.
हं. नाही, फक्त हॉर्नच नाही तर सायलेन्सर्स, आता ती एक फार मोठी पद्धत फॅड आलेली आहे.
हो हो हो. आवाज करण्याकडे आपला कल वाढत चाललाय. आपण शांततेकडे जायच्या ऐवजी जास्त नॉइझी म्हणजे जास्त गोंगाटाकडे चाललोय.
हां. ती गोष्ट लक्ष वेधण्यासाठी सुद्धा करत असतील, परंतु हॉर्नची जी अवस्था आहे, हॉर्न वाजवण्याची किंवा फार कर्णकर्कश हॉर्न वाजवण्याची, तर त्याच्या पाठीमागे एक मानसिकता सुद्धा लोकांची, त्या स्वतःची सुद्धा मान माणसाची दिसून येते की तो आतून किती अस्वस्थ किंवा इरिटेट झालेला आहे.
अगदी अगदी. हम्म. हम्म.
कारण त्यामुळंच तर ते करत असतात. दुसऱ्यांच्यावरती हॉर्नचा परिणाम होतो, परंतु स्वतःवरती पण होत असेलच.
हो, होत असतो. अगदी नक्की.
बरोबर ना? मग तो मुद्दा लोकांच्या आरोग्यावरती कितपत परिणाम करतो?
हॉर्न म्हणजे एकूणच ध्वनी प्रदूषणाचा आरोग्यावर खूप गंभीर परिणाम होतो.
हां.
आणि जेव्हा तुम्ही हॉर्न वाजवता तर तुम्ही बघता की दुसरा रागाने लगेच तुमच्याकडे बघतो, पुढचा जो व्हेकल आहे, म्हणजे ऑलरेडी तुम्ही त्याला इरिटेट केलेलं आहे, तुम्ही त्याच्या शरीरावर तुमच्या हॉर्नच्या आवाजाने परिणाम केलेला आहे, म्हणूनच तो मागे त्रस्त नजरेने तुमच्याकडे बघतो किंवा काही वेळा हॉर्न वाजवला म्हणून भांडणं झाली आहेत अशा बातम्या आपण पेपरमध्ये वाचतो.
हं. बरोबर. हो, हो, हो.
तर मुळात एकूणच मानसिक अस्वास्थ्य दिसतं आपल्याला समाजात. पण आवाजाने लगेच एन्झायटी वाढणं म्हणजे अस्थिरता, मानसिक अस्थिरता वाढणं, ब्लडप्रेशर वाढणं किंवा चिडचिडेपणा वाढणं हे हा त्वरित परिणाम दिसतो. आणि जे रहदारी जवळ राहतात, ज्यांची घरं आहेत किंवा व्यवसाय आहेत, त्यांच्यावर तो स्थान म्हणजे कायमस्वरूपी होताना दिसतो. मग ब्लड प्रेशरचे आजार जर बघितले तर शांत जागेत राहणारे आणि गोंगाटात रहदारी जवळ राहणारे तर त्या जास्त आहेत, त्या लोकांमध्ये जास्त प्रमाणात दिसतात.
बरोबर, बरोबर. हं. हं.
मानसिक अस्वास्थ्य, चिडचिडेपणा, ब्लड प्रेशरचे आजार, हृदयविकार हे दिसून येतात.
हे आजार तर दिसून येतात. मी आता थोडकं म्हणजे थोडं इंटरप्रेट करतो की जर आता अशा वातावरणात काही लोकं राहत असतील, त्यांचा व्यवसाय आहे म्हणून किंवा त्यांचं घर आहे म्हणून ते अ, तिथं राहणं अपरिहार्यपणामुळे राहत असतील, तर त्यांनी काय करायला पाहिजे किंवा ते चेक करण्यासाठी काही आपल्याकडं इन्स्ट्रुमेंट्स आहेत का किंवा काही ॲप आहेत का की जेणेकरून तुम्ही त्याचा अंदाज घेऊ शकता आणि तुमच्यावरती काय परिणाम होईल, होऊ शकेल, तुमच्या पाल्यांच्यावरती काही परिणाम होईल का, लहान मुलांच्यावरती काही होईल का, तर असं काही करता येतं का?
हम्म. हम्म. अपरिहार्य. खूप छान प्रश्न आहे. आणि हा आता आपण एवढी ॲप्स डाउनलोड करतो, नॉईज लेवल मीटर असं जर तुम्ही गुगल स्टोअर किंवा ॲप्स ॲपल स्टोअरला सर्च केलं तर ते फ्री डाउनलोडेबल आहे.
हं. हो.
जेव्हा मी जागरूक होईन तेव्हा मी काहीतरी बदल करीन, मी तुम्हाला सांगेन.
बरोबर.
तर स्वतः सगळ्यांनी आपापल्या घरांमध्ये नॉईज लेवल मीटर डाउनलोड करावा. मी पाहिजे ते दाखवते ते. आणि त्याच्यात पातळी कळते आपल्याला की आपण जोरात बोलायला लागलो तर किती आहे. मग माझ्या घरात आज पूजा आहे, मला संगीत लावायचं आहे, तर तो इतरांना त्रास होणार नाही पण मला आनंददायी ठरेल असा ऐंशी डेसिबलच्या आत मी लावलाय का, एवढी छोटी जरी खबरदारी घेतली तरीही होईल.
हं. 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 काळजी घेतली.
किंवा मी गाडीतनं चाललोय तर गंमत म्हणून तुम्ही बघा ना तुमच्या हॉर्नचा आवाज किती येतो किंवा तुमच्या मागच्याच्या हॉर्नचा आवाज किती आहे.
हं. बरोबर.
जे मागच्यासाठी आहे ते माझ्यासाठी पण लागू आहे.
मागच्याच्या हॉर्नमुळं किंवा आजूबाजूच्यांच्या हॉर्नमुळं आपल्याला जेवढा त्रास होतो, आपण इरिटेट होतो, तेवढंच आपल्या हॉर्नमुळं इतर होतात, हा एक साहजिकपणे विचार करायला पाहिजे.
हॉर्नमुळे
परंतु मॅडमनी जाता जाता एक थोडक्यात आपला एक मुद्दा सांगितला, तो सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे की हॉर्न वाजवतो याचा अर्थ मला फार इमर्जन्सी आहे, मला गडबड आहे किंवा मला जायला वाटतंय हे नाही, तर तुमची एक नकळतपणे मानसिकता त्यात दिसते आणि त्याचा त्याचा परिणामही त्याच्यावरती होत असतो.
पर्सनॅलिटी
हॉर्न आणि इतर गोष्टींच्यामुळे आजूबाजूच्या लोकांच्या बीपीवरती किंवा त्यांच्या इतर गोष्टीवरती परिणाम होतच होतो, परंतु स्वतःवरती पहिला होतो आणि ते पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे.
स्वतःवर पण
आपण फार दुर्लक्षित करतो. आपण एकच गोष्टी आजकाल म्हणतात की आपल्या खाद्य संस्कृतीमुळे असेल किंवा राहणीमानामुळे आजकालच्या आपल्या आरोग्यावरती परिणाम होतो, परंतु नकळतपणे परिणाम करणाऱ्या या सुद्धा गोष्टी आहेत, खरंच आहेत, आणि याच्यावरती एक लक्ष दिलं पाहिजे.
अनेक गोष्टी आहेत. हो, आपण जेव्हा सतत आवाजामध्ये राहतो ऐंशी डेसिबलच्या पुढे, तेव्हा त्याचा आपल्या श्रवणशक्तीवर पण परिणाम होत असतो.
हां. हं. हो.
आणि एकूणच लहान मुलं जर त्या वातावरणात असतील, उदाहरणार्थ शाळा, हॉस्पिटल्स आहेत, शाळा कॉलेजेसच्या जवळून जाताना अगदी जाणीवपूर्वक खबरदारी घेतली पाहिजे की आपण कमीत कमी हॉर्न वा वाजवायला हवा किंवा नो हॉर्न.
हं.
पूर्वी नो हॉर्न झोन्स होते हॉस्पिटलजवळ, आज आता त्या पाट्या कुठे दिसत नाहीये.
हो, हो. दिसत नाहीत. बरोबर आहे.
म्हणजे हे मला अगदी शासनाला प्रकर्षाने जाणवून द्यायला लागेल की नवीन झोन्स तयार केले पाहिजेत की या ठिकाणी हॉर्न वाजवला नाही पाहिजे. आणि तशा प्रकारचं काय म्हणू आपण, ही ॲप्स आहेत, तशी उपकरणंही अतिशय स्वस्त आहेत. त्यामुळे गोंगाटाच्या ठिकाणी असतील, मुख्य चौक आहेत, रहदारी आहेत, तर तिथे लोकांना सेन्सिटाईज करायला डेसिबल मीटरही ठेवणं आवश्यक आहे.
हं. आता शहरामध्ये काही ठिकाणी वायू प्रदूषणासाठी काही मीटर्स लावलेले आहेत, स्क्रीन लावलेले आहेत, जिथे दिसतात.
मीटर्स लावले. हो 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 हो
आता सायबर चौकाच्या आसपास असेल, इकडे तिकडे दिसतात. तसं हेही लावू शकतात.
आवश्यक आहे, कारण हा लवकर कंट्रोल होतो.
खरंच.
ध्वनी प्रदूषण, मी हॉर्न थांबवला की प्रदूषण गेलं, हवा स्वच्छ झाली, तर त्यामुळे हे करणं खूप गरजेचं आहे.
कंट्रोल झाला. मी पुढल्या प्रश्नाकडे जाण्याआधी आता जे जेन्युइन म्हणजे जाता जाता एक प्रश्न सुचला असा की याचं काही परिणाम ज्यावेळी शरीरावरती व्हायला लागतात, आपल्या लहान मुलांच्यावरती व्हायला लागतात, वयस्कर लोकांच्यावरती व्हायला लागतात ना, तर त्यावेळी ल कुठली लक्षणं दिसल्यानंतर ट्रीटमेंटकडे जायला पाहिजे किंवा तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे जायला पाहिजे लोकांनी?
जर मुलामध्ये एकाग्रतेचा अभाव होत असेल, बऱ्याचदा ध्वनी प्रदूषणात सतत आवाजात राहिल्यावर मुलांच्या अभ्यासावर परिणाम दिसतो, मेमरी लॉस पण दिसतो की आपण अरे माझ्या लक्षात नाही राहिलं असं आपण सहज म्हणतो की मी विसरून गेलो, जी आपली टेम्पररी मेमरी आहे.
हं. हं. बरं.
कारण सतत म्हणजे तुम्ही मला निरोप दिलात, माझ्या कानावर इतर अनेक आवाज आले आणि तो जी पहिली स्मृती होती जी तात्पुरत्या स्वरूपाची असते, मला जाऊन पुढे निरोप द्यायचा आहे, तर ती विरून जाते.
हं. हं. हं.
तर त्यामुळे हे फार होतं की आपल्या बुद्धीवरही त्याचा परिणाम होतो, मुलांच्या शिक्षणावर, एकूण परफॉर्मन्सवरही त्याचा परिणाम होतो.
परिणाम. ही लक्षणं दिसायला लागल्यानंतर ट्रीटमेंट ही घ्यायला हवी.
घ्यायला हवी.
खरंच.
किंवा कानात कुई आवाज येतो, जे आपले सतत रहदारी ड्रायव्हिंग प्रोफेशनमध्ये, आज आपण वाहतुकी संदर्भात जास्त बोलतोय, तर ड्रायव्हिंग प्रोफेशनमध्ये आहेत त्यांनी काचा बंद ठेवणं, कारण त्या निमित्ताने तो फिल्टर होतो आवाज, तर अशा प्रकारचेही प्रोटेक्शन्स घ्यायला हवेत.
हं. खरंच. पुढचा प्रश्न माझा असा आहे की सतत हॉर्न वाजवणं किंवा वाहनांचा आवाज याचा आरोग्यावरती कसा परिणाम होतो? म्हणजे डिटेलमध्ये एक मुद्दा कळू देत की नेमका काय परिणाम होतो त्याचा?
जेव्हा मोठे आवाज येतात तेव्हा आपले हार्मोन्स स्त्रवायला सुरुवात होतात.
हं. हं.
आवाज शरीरासाठी आपल्यासाठी का जाणीव आहे? धोक्याची जाणीव देतो.
बरोबर.
मोठे आवाज बघा की तुम्ही लगेच असं करता, म्हणजे श्वास बदलतो, छातीवर हात ठेवतो, म्हणजे आपल्या लगेच शरीराने नकळत प्रतिक्रिया दिली आहे की अचानक मोठा आवाज आला.
धक् हो. हं.
तर त्यामुळे मोठ्या आवाजाचा परिणाम लगेच आणि त्वरित तुमचं ब्लडप्रेशर वाढणं, तुमच्या स्नायूंमधला रक्तप्रवाह थांबवणं, किंवा तुम्ही तिथून दूर जायचा प्रयत्न करता, म्हणजे धोक्यापासून दूर जाण्यासाठीच्या ज्या प्रतिक्षिप्त क्रिया आहेत त्या लगेच ॲक्टिव्हेट होतात आणि इतर हार्मोन्स सतत स्तर स्त्रवतात.
हं. बरोबर.
जेव्हा सतत घडतं तेव्हा त्या हार्मोन्सचा दुष्परिणाम तुमच्या शरीरावर दिसायला लागतो.
ओके.
रक्तवाहिन्या आकुंचन पावणं, मग हृदयविकार, हार्ट अटॅक, अशा प्रकारे गंभीर गोष्टी पण घडू शकतात.
या गंभीर गोष्टी लगेच घडू शकतात की त्याला काही कालावधीनंतर, म्हणजे दररोज तो मारा व्हायला लागल्यानंतर नंतर उद्भवतात?
अचानक मोठ्या आलेल्या, म्हणजे आधी काही कारणाने त्या व्यक्तीच्या जर रक्तवाहिन्या, वयस्कर म्हणूया आपण लोक, आणि अचानक असे आवाज आले तर ते सडनही ट्रिगर होऊ शकतं, पण ठरू शकतं, अगदी ठरू शकतं.
हां. बरोबर, म्हणजे ते तात्कालिक कारण ठरू शकतं तेवढ्या वेगानं. मानसिक आरोग्याबद्दल एक थोडक्यात प्रश्न आहे की ध्वनी प्रदूषणामुळे मानसिक आरोग्यावरती नेमके कोणते धोके उद्भवतात?
बऱ्याचदा एन्झायटी लेवल जी म्हणतो आपण, अस हुरहुरता, म्हणजे दोन प्रकार आहेत की मी सतत उद्दीप अवस्थेत आहे आणि जर माझ्यावर तुम्ही आवाजाचा मारा केला तर माझी ती पातळी वाढत जाते, मग त्यामुळे पटकन चिडचिडेपणा होणं किंवा असंयम, अजिबात संयम बाळगू शकत नाही आपण.
हम्म. हम्म.
आज जे बघतो की हॉर्न सिग्नल बदलायच्या आधीच हम्म सी हां बरोबर, संयम नसतो आणि हॉर्न सिग्नल बदलायच्या आधीच वाजायला सुरुवात होते.
पेशन्स नाही आहेत लोकांच्याकडे, तो एक मुद्दा. बरोबर.
त्यामुळे संयम हा जो अत्यंत महत्त्वाचा गुण आहे तो आता गेलेला आहे आपला, आणि त्यामुळे चिडचिडेपणा होणं आणि मग इतर परिणाम आरोग्यांकडे तक्रारी निर्माण होतात.
अशा मानसिक आरोग्यावरती जसं तुम्ही मगाशी थोडक्यात एक सांगितलं की शाळा हॉस्पिटल्सच्या ठिकाणी पूर्वी विद्यापीठाच्या ठिकाणी असतील की काही चिन्ह असायचे, नो हॉर्न झोन असायचे, तर तसं शाळा हॉस्पिटल्स ऑफिस ऑफिसेसचे परिसर असतात, या ठिकाणी या प्रदूषणाचा नेमका काय परिणाम होतो?
जसं आपण बघतो की शिक्षकांना म्हणजे जे काही अपेक्षित आहेत मुलांचे परफॉर्मन्स जर सतत, ह्यासाठी मी एक सुंदर उदाहरण देईन.
हो.
आमची आपली कर्णबधीर शाळा आहे इकडे, तर तिथे एक परदेशी व्यक्ती आली होती आणि हे साऊंड लेवल मीटर घेऊन ते फिरत होते.
हम्म.
तेव्हा ते उपकरण कॉस्टली होतं, हे साधारण सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवची गोष्ट असेल, पण ते मला दाखवत होते, बघ एकशे वीस एकशे दहा डेसिबलची नॉईज लेवल आहे, मधली सुट्टी झाली होती, काही पालक, शाळा सुरू होत होत्या, घंटेचे आवाज.
हम्म. हम्म.
तर ह्याच्यात तुम्ही कर्णबधीर मुलांना काही आवाज जाणं काय नॉर्मल मुलं पण शिकू शकणार नाही, तर तुम्ही खूप ॲग्रेसिव्हली ह्याच्यावर काम करायला पाहिजे.
बर.
आणि तेव्हापासून मी ही जागरूकता सुरू केली आहे. पण ह्याचा खूप मुलांच्या आकलन शक्तीवर, बौद्धिक वाढीवर अत्यंत गंभीर परिणाम होतो सतत आवाजात राहिल्यामुळे.
म्हणजे हा परिणाम होतोच होतो हॉस्पिटलमध्ये असणाऱ्या पेशंट्सवरती.
हो हो, निश्चित. त्यांच्या रिकव्हरीसाठी आपण म्हणतो ना, संगीत लावलं की लवकर बरी होते, त्याचाच उलटा परिणाम, गोंगाट आला की तुमची तब्येत रिकव्हरी कमी प्रमाणात होणार.
कर्कश ती अस्वस्थता आणि तयार होत जाते.
हां,
वाहतूक व्यवस्थापनामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचं, जसं मॅडमने सांगितलं की ही गोष्ट इतकी साधी सोपी आहे की आत्ता जरी ठरवलं तर लगेच आपण तिथं शांतता म्हणजे ते प्रदूषण आपण दूर करू शकतो. वायू प्रदूषण असेल, जलप्रदूषण असेल की ज्याला काही कालावधी लागतो ते क्लीन करायला, परंतु इथं ठरवलं की लगेच होतं. तसं मग या ठिकाणी सरकारनं किंवा शासनानं, स्थानिक प्रशासनानं काय पावलं उचलायला पाहिजेत?
जसं आपण डेसिबल मीटर्स जागोजागी लावणं, हॉर्न्सबाबत कडक नियम असणं की न्यूमॅटिक हॉर्न्स किंवा खूप वेगवेगळे खूप जास्त तीव्रतेचे नव्वद डेसिबल किंवा एकशे दहा डेसिबल आवाज असणारे हॉर्न्सवर मात्र मर्या मर्यादा घालणं होती.
हम्म. हं.
ही पूर्वी हा नियम होता की म्युझिकल हॉर्न्स शहरात वाजवायला बंदी होती, तर ते तशासारखे नियम कडक करणं अत्यंत आवश्यक आहे.
हं.
लोकांना त्याबद्दल जनजागृती करणं तर निश्चित आपलं कार्य आहे. सिग्नल्स किंवा रस्ते पण चांगले असणं, म्हणजे मी हा का सगळा दोष वाहतूकदारांवर नाही देते, नागरिकांवर नाही आहे.
किंवा नागरिकांच्यावरती नाही आहे, तर सरकारनं, प्रशासनानं सुद्धा या गोष्टींसाठी त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत.
पादचाऱ्यांना चालायला जागाच नाही आहेत, तर त्यामुळे ते रस्त्यावरून चालतात आणि मग आपल्या हातून दुसऱ्याला, म्हणजे हा प्रिव्हेंटिव्ह मानसिकता पण आहे की मी जर गाडी घेऊन चालले आणि वयस्कर व्यक्ती बाजूला होत नाही तर मला हॉर्न वाजवणं अपरिहार्य आहे.
रस्ते वाजवावं लागतं. बरोबर.
मी हा एक प्रयोग केला होता, म्हणजे माझी स्कूटर जेव्हा मी चालवायचे जवळजवळ सत्त्याण्णव पासून मी हॉर्न वाजवत नव्हते, म्हणजे अजून जोपर्यंत स्कूटर चालवत होते माझा हॉर्न काढलेला होता गाडीचा, ब्रेकने मी कंट्रोल करायचे पण हॉर्न वाजवायचा नाही.
हं.
पण हे फोर व्हीलरच्या बाबतीत नाही होत शक्य, तुम्हाला काही वेळा कमीत कमी तो वापरावा लागतो, कारण दुसऱ्याची सुरक्षितता.
वाजवावाच लागतो. परंतु या ठिकाणी मग आपण हे पण करू शकतो ना स्वतः म्हणून, की कर्कश हॉर्न ठेवण्यापेक्षा एकदम सॉफ्ट, थोडक्यात तेवढाच मध्यम, हा जो इरिटेटिंग नसावा किंवा समोरच्याला त्रास देणारा नसावा, ही एक काळजी घेऊ शकतो.
हम्म. मध्यम जो आवश्यक आहे तेवढाच ठेवणं. अजून एक महत्त्वाची काळजी, आपण वैयक्तिक म्हणजे जसं मी म्हटलं की बदल हा स्वतःपासून सुरुवात झाला पाहिजे.
बरोबर.
माझी गाडी वेल मेंटेन्ड आहे का, माझ्या गाडीत वेगवेगळे आवाज येत नाही आहेत ना, म्हणजे जसं सायलेन्सर क्लीन असेल तर त्याचे गाडीचे आवाज कमी असतात किंवा एकूणच ओव्हर ऑइलिंग केलेलं असेल तर इंजिनचा आवाज कमी असतो.
हं.
तर हा पण एक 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 डेसिबल पण मॅटर करतो. तर त्यामुळे आपण आपल्या व्हेकल्स व्यवस्थित वापरणं, इलेक्ट्रिकल व्हेकल्सचे आवाज कमी आहेत तर त्यामुळे एकूण ॲम्बियंट जो नॉईज तयार होतो तो कमी होतो.
हं.
किंवा ट्रक वाहतुकीला काही ठराविक वेळ मर्यादा घालून देणं, त्यांच्यासाठी वेगळ्या सोयीसुविधा लेन्स उपलब्ध करून देणं की जेणेकरून त्यांचे हॉर्न्स कमी वाजले जातील. आणि अडथळा निर्माण झाला की हॉर्न वाजवण्याची टेंडन्सी होते, त्यामुळे अडथळे होऊ नयेत रहदारीला, याबद्दल विशेष काळजी.
नाही, खरंच म्हणजे हा विषय, हा मुद्दा दर्शकांना ऐकताना फार हलका वाटत असेल, परंतु जसं वायू प्रदूषणावरती काम करणारे काही डेडिकेटेडली सामाजिक कार्यकर्ते असतात, अ, पाणी प्रदूषणावरती आपल्या आजूबाजूला काही न-, अ, कामं करणारे आहेत लोकं, निसर्गप्रेमी आपण ज्यांना म्हणतो तीही लोकं कामं करतात, परंतु तसंच ध्वनी प्रदूषण हे आपल्या खूप आरोग्यावरती इफेक्ट करणारं आहे, परिणाम करणारं आहे. मानसिक आरोग्यापासून वेगवेगळ्या आजारांचं सुद्धा काही कारण, कारण ते ठरू शकतं. तर यावरती लक्ष देणं यासाठी गरजेचं आहे, कारण ते टाळणं किंवा ते नष्ट करणं, ते प्रदूषण फार सोपी गोष्ट आहे. जसं आता मॅडम सांगितलं तसं आपण फार लक्ष आपल्या स्वतःच्याच कृतींच्याकडे जर लक्ष दिलं, गाडीचं प्रत्येक वेळी कामं करून घेणं असेल किंवा त्याच्यामुळे इतरांना त्रास न होऊ नये, आपण डॉल्बी सिस्टीमचा किंवा इतर जे, अ, फटाक्यांचा वगैरे ज्या आवाजांचा परिणाम आपल्यावरती होतो किंवा होतो की नाही, तर यांचे काही वेगळे भाग आपण घेणारच आहोत, त्याच्यावरती वेगळं, अ, पॉडकास्ट आपला असणार आहे. परंतु आजच्या भागामध्ये वाहतुकीचा आणि गाड्यांच्या हॉर्नचा आणि त्यांच्या सायलेन्सरचा आवाजांचा खरंच आपल्यावरती परिणाम होतो का, तर हे आपण जाणून घ्यायचं होतं. अजून एक शेवटी जाता जाता मला हा हे विचारायचं आहे की काय याच्यातनं एक भावार्थ म्हणून दर्शकांना काय सांगाल?
नुकतंच बघतोय की आता पावसाळा म्हणजे निसर्गातले बदल, निसर्ग जाणवून द्यायला लागलाय की तुमच्या हालचालींमुळे किंवा तुमच्या एक हां की मला आता त्रास होतोय.
मी रिॲक्ट होतो. हम्म.
ह्यात अजून एक मी ऍड करीन की आपण फक्त हा आपल्यावरच विचार करतोय.
हम्म.
निसर्गातला घटक आहोत, मनुष्य म्हणून आपणही प्राणीच आहोत, पण इतर प्राण्यांचा आपण विचार करत नाहीये. इकोसिस्टीम ध्वनी प्रदूषणानेही खूप डिस्टर्ब होतीये. म्हणजे किडे असतील, बेडूक असतील किंवा वेगवेगळे जनावरं, पक्षी. तर असं घडलंय की मोठ्या हॉर्नने दचकून रात्री ते पिल्लू घरट्यातून खाली पडलंय आणि दगावलंय. म्हणजे पूर्ण किंवा त्यांना त्यांचं सगळं जे काही आहे ते आवाजावर आहे की त्यांचं मीटिंगसाठी त्यांचे कॉल्स एकमेकांना आवाजाने आहेत किंवा प्रे शोधायचे, भक्ष्य शोधायचे तरी आवाजावर शोधतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हो.
आणि मग ह्या कोलाहलामध्ये जर त्यांना ते सापडले नाहीत तर ते स्थलांतरित होतात आणि पूर्ण इकोसिस्टीम डिस्टर्ब होते.
कोलॅप्स होते.
तर त्यामुळे नुसता आपला न विचार करता ही संवेदनशीलता वाढवणं आणि पूर्ण आपल्या पृथ्वीचा किंवा आपल्या जगाचा विचार करणं ही मनुष्य म्हणून आपली जबाबदारी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ती संवेदनशीलता आज समाजात कुठेतरी हरवत चालली आहे.
हा फार मोठा मुद्दा आहे
तर ती पुन्हा आपल्या स्वतःमध्ये ती जागरूक करणं हाच संदेश मी सगळ्यांना देईन.
खरंच. नाही, खरंच जाता जाता शेवटचा जे मुद्दा आहे तो खूप लोकांनी कधी हा असा सहसा विचार केला नसेल. निसर्ग आता सध्या कोपतोय, निसर्गाचं खूप बॅ इनबॅलन्स स्टेट झाले असं आपण म्हणतो, दोष देतो.
म्हणतो
जसं आता मराठवाडा विदर्भाकडे इतका मोठा पाऊस पडून कधीही जिथं पाऊस नसतो त्या ठिकाणी पूर येत आहेत.
पाऊस
आपल्या इकडे पाऊ मेपासून अजूनपर्यंत पाऊस सुरू आहे. आपण निसर्गाला दोष देतो, त्यासाठी आपण किंवा काही इंडस्ट्रीजनी केलेल्या प्रदूषणाला पण आपण कारणीभूत ठरवतो. परंतु वायू प्रदूषण असेल, ध्वनी प्रदूषण असेल, ध्वनी प्रदूषणाचा इतका परिणाम त्याच्यावरती होऊ शकतो ह्या इकोसिस्टीमवरती, हा मुद्दा सहसा एवढा विचारात कधी घेतला गेला नाही.
नाही घेतलं.
परंतु जर बघायला गेलं तर निसर्ग आपण कायम काय म्हणतो की आपल्यासाठी निसर्ग, आपल्याला कुठल्या कुठल्या निसर्गातल्या गोष्टींचा आपण भोग घेऊ शकतो, उपयोग होऊ शकतो, आपण त्या दृष्टीने बघतो. परंतु निसर्ग आपल्यासाठी म्हणजे नाही आहे तर आपण निसर्गासाठी आहोत, निसर्गामुळे आपण आहोत. निसर्ग जोपर्यंत बॅलन्स आहे तोपर्यंत आपण बॅलन्स राहू शकतो आणि त्यासाठी सुद्धा एक कर्तव्य म्हणून आपण या ध्वनी प्रदूषणाकडं फार गांभीर्यानं सिरियसली बघायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं याचा एक जो उद्देश आहे की आपल्या सर्वांचं आरोग्य, तर त्याबद्दलची काही लक्षणं मॅडमने थोडक्यात जी मगाशी सांगितली होती तशी काही आढळली तर खरंच तुम्ही ट्रीटमेंटसाठी किंवा उपचारांसाठी आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये मॅडमांच्या हॉस्पिटलचा पत्ता आणि नंबर देऊच, त्याच्यावरती कॉन्टॅक्टही करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरंच फार सिरियसली इतकंही फार त्रासानं हे गोष्ट घेण्याची गरज नाही, परंतु थोडंसं एक आपण जर मनावरती घेतलं तर आपण ही प्रदूषणाची गोष्ट टाळू शकतो.
दुसऱ्याने सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे असं काय नाही, परंतु प्रत्येकानं आपापल्या पद्धतीनं जरी घेतलं तरी हे होऊ शकतं. आणि खरंच मॅम, याबद्दलचं एक जाणीव लोकांना गांभीर्य त्याच्याबद्दलचं तुम्ही लक्षात आणून दिलं आणि त्याच्याबद्दलच्या उपचार पद्धतीवरती पण आपण बोलणार आहोत आणि वेगवेगळ्या अजून ध्वनी प्रदूषणावरती आपण बोलणारच आहोत. आजच्या भागामध्ये आपण इथंच थांबूया. धन्यवाद.